जागेच्या कारणावरून बसमध्ये हाणामारी, बसमध्ये राडा, महिलेचा तांडव पाहून एसटी चालक, वाहक, बसमधील प्रवासी घाबरले. लातूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे सार्वजनिक वाहतुकीच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास उदगीरहून भालकीला जाणाऱ्या कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसमध्ये एका महिला प्रवाशाने अचानक गोंधळ उडवला, ज्यामुळे सर्वजण घाबरले. प्रत्यक्षदर्शींच्या मते, उदगीर बसस्थानकावरून निघालेल्या महिलेने प्रथम तिच्या सहप्रवाशांशी वाद घालण्यास सुरुवात केली आणि नंतर ती लवकरच हिंसक झाली. परिस्थिती आणखी बिकट झाली कारण तिने अचानक तिची साडी काढून बसमध्ये फेकली. या अनपेक्षित आणि आक्षेपार्ह कृत्यामुळे बसमधील महिला, वृद्ध आणि लहान मुले घाबरली. काही काळ बसमध्ये गोंधळ आणि दहशत पसरली. घटनेचे गांभीर्य ओळखून एसटी बस चालकाने हुशारीने वागून बस थेट उदगीर शहर पोलीस ठाण्यात नेली. चालकाने संपूर्ण घटनेची माहिती पोलिसांना दिली. माहिती मिळताच महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ बसमध्ये प्रवेश केला आणि गोंधळ घालणाऱ्या महिलेला शांत केले आणि तिला बाहेर काढून पोलीस ठाण्यात नेले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात आली. त्यानंतर एसटी बस पोलीस ठाण्यातून भालकीकडे रवाना झाली. या घटनेत कोणीही गंभीर जखमी झाले नसल्याचे वृत्त आहे, परंतु बसमधील प्रवाशांना गंभीर मानसिक आघात झाला आहे. बसमधील प्रवाशांनी दिलेल्या माहितीवरून ती महिला दारूच्या नशेत असल्याचा संशय आहे. उदगीर शहर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे सार्वजनिक वाहतुकीतील प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा चिंता निर्माण झाली आहे आणि प्रवाशांनी अशा घटना रोखण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.